शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आंबा मँगो पिकामध्ये, आंबा पिकामध्ये मोहर आल्यानंतर सेटिंग पर्यंत अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो नीट लक्षात घ्या, आंबा पिकामध्ये जेवढं टेम्परेचर कमी राहील तेवढा मोहर जास्त येतो आणि मोहर येण्याच्या अगोदरपासून मोहर पूर्ण बाहेर निघेपर्यंत पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापनामध्ये आपण चुका केल्या तर मोहर कमी येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज ज्या बागेमध्ये आपण उभे आहोत, जे शेतकरी माझ्यासोबत आहेत त्यांचं नाव या ठिकाणी मी पहिलं जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
हर्षल कुमार भौरीलाल बिनायकिया.
आपण राहणार?
मी निफाडचा रहिवासी आहे. शेती माझी रसलपूरला आहे.
बर.
मी आता हे चौथं वर्ष आहे आंब्याचं.
बर बर.
मागील 3 वर्षात मला काही अपेक्षित होतं तसं तर काही हे नाही झालं, पण एक तुमच्या माध्यमातून मला एका मित्राने तुमचं सजेस्ट केलं, Doctor Kisan एक ॲप आहे, तुम्ही त्यांची गायडन्स घेऊन बघा.
हा हा
तर मला 2 महिन्यात त्याचा फरक जाणवतोय. मला ॲक्च्युअल मला करायचं सीताफळ बागेसाठी नियोजन, परंतु तुम्ही भेटल्यानंतर मी म्हटलो का आंब्यापासून सुरुवात करू, म्हणून आंबा आता मोर माझा जो पहिले मोर यायचा ते पर्णगुच्छ गोळा होणे, असे काळसर होणे, तर निघत कुठं निघायचा तर गोळा खूप दाट व्हायचा.
बर. ओके. हा हा निघतच नव्हता पूर्ण.
आता एकदम ज्यावेळेसपासून तुमचा हा माझ्यामध्ये पहिलाच एक प्रयोग झालाय, जे तुम्ही गायडन्स दिलं त्यानुसार, तर
आर्या 05234 बोरांचा एक स्प्रे दिला आपण.
हो बोरांचा अजून दिला नाहीये, तो देणं बाकी आहे, पण जे काही सांगितलं हॅपी न्यूज दिलं त्याच्यात मला फरक जाणवलाय लगेच.
हॅपी न्यूज, हॅपी न्यूज दिली.
का झाडांना पहिले हळूहळू मोर निघायचा, म्हणजे कोणत्या झाडाला आहे कोणत्याला नाही कोणत्याला.
ओके.
आता यावेळेस जो मोर निघतोय तो झाडामध्ये परिपूर्ण पद्धतीने निघतोय, आणि तो पण मोर पण असा मोकळा निघतोय.
हा मोर बघतोय आपण,
पहिले माझे मोर गोळा व्हायचे पूर्ण, असं आहे ना गुच्छ राहायचा, पानांचा बी गुच्छ आणि मोरचा पण.
मोकळा नाही. गुच्छ राहील.
आता मोर असा लांबलचक फेकतोय. आता याच्या पुढं मी जे काही तुम्ही जे जे सांगशाल, सजेस्ट करशाल त्या पद्धतीने ट्रीटमेंट चालू ठेवतो. मला एका ह्याच्यात माझा मोबाईल नंबर 9175240670.
आपला मोबाईल नंबर? आपण या बाजूचं झाड जरी बघितलं आपण या ठिकाणी हा जो मोर म्हणजे तुमच्या मनात जो डाऊट होता, फक्त आपण हॅपी न्यूज एकरी साधारणतः 300-400 झाडांना 1 लिटर आपण हॅपी न्यूज 5 किलो 060 20 बोरांचं खालून ऍप्लिकेशन केलं.
1 लिटर हॅपी न्यूज टाकलं. हो
आर्याचा स्प्रे अजून बाकी आहे.
हो,
जास्तीत जास्त मोर म्हणजे जिथं काही झाडांना आताशी मोर बाहेर यायला सुरुवात झाली तिथं तो आर्या 05234 बोरान 200 लिटर मधून स्प्रे गेला पाहिजे.
निघतोय.
आपला प्रामुख्याने व्हिडिओचा विषय आहे की आपलं जर आपण बघितलं रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, देवगड हापूस, कोकण विभागामधील जे आंबे शेतकरी आहे, आंब्याचे शेतकरी, त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला, आवडल्यास तो लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नक्कीच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड भागामध्ये येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये Doctor Kisan मी स्वतः त्या ठिकाणी येऊन व्हिजिट करेल आणि शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात की अर्लीमध्ये मोहर आणून त्या ठिकाणी चांगलं सेटिंग करून घेऊन चांगलं दर्जाचं एक्सपोर्टचं उत्पादन त्या ठिकाणी आपण कसं घेऊ या संदर्भामध्ये आता हा व्हिडिओ आहे. हा मोहर निघतोय, याचं सेटिंग सुरू होईल बाजरी आकारामध्ये. तर बाजरी आकार आणि तो जो काही 1 महिन्याचा पिरियड आहे, इथं अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी नियोजन आणि फवारणीचं नियोजन. आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये अँथ्रॉक्स म्हणजे पानांवर जे काळे टिपके येतात किंवा झाडाला भेरूड लागतं खाली, गावठी भाषेमध्ये आपण म्हणतो किंवा खोडकीड म्हणतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना समजत नाही ते. आणि वरती हा जो मोहर दिसतोय, हा जो मोहर तुम्हाला दिसतोय, नीट लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कितीतरी शेतकऱ्यांना अजूनही माहित नाही की केशर असेल, हापूस असेल, देवगड हापूस असेल, त्याचप्रमाणे इतरही आंब्याच्या जाती असतील, यामध्ये आलेल्या मोहरामधून किती टक्के फळाचं सेटिंग होतं. साधारणतः जर आपण बघितलं 100% कितीही मोहर आला तर एक 24% पासून तर 30% पर्यंतच सेटिंग होतं. त्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मोहर हा जानेवारीच्या 20 तारखेपर्यंत आणणं गरजेचं आहे आणि तिथून पुढे फेब्रुवारीच्या 20 तारखेपर्यंत कैरी आकारापर्यंत आपल्याला जाऊन, म्हणजे बाजरी असेल, ज्वारी असेल, सुपारी, लिंबू आकार, कैरी आकार हा आपल्याला 1 महिन्यात मिळवण्यासाठी मोहर आल्यानंतर काय फवारण्या केल्या पाहिजे. कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, होमोब्रासनाइड असेल, बायोस्टिम्युलंट असेल. आता आंब्यामध्ये 25-25, 30-30 वर्षाचे झाडांचे शेतकऱ्यांचे प्लॉट देखील Doctor Kisanच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गदर्शन सुरू आहे. प्रत्येक प्लॉटपर्यंत मी जाऊ शकत नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे ठाणे, मुरबाड असेल, या सगळ्या भागातील शेतकऱ्यांनी कमेंट नक्की करा, तुमचा मोबाईल नंबर सांगा. त्या ठिकाणी मी येत्या 2025ला फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या भागामध्ये एक 2 ते 3 दिवस व्हिजिट नक्कीच करणार आहे. आता आपला व्हिडिओचा विषय हा मोहर आला, हा मोहर आला याचं सेटिंग पर्यंत म्हणजे साधारणतः लिंबू आकारापर्यंत आपल्याला पुढच्या 40-45 दिवसात व्यवस्थापन करत असताना या स्टेजला जर टेम्परेचर वाढतंय, ढगाळ हवामान होतंय, मोहर यायचा संपूर्ण बागेमध्ये बाकी आहे, पाणी देऊ नका. एक पूर्ण मोहर असा निघाल्यानंतर पाणी देत असताना जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर, एकरी ड्रीप असेल किंवा तुमचं फ्लड इरिगेशन असेल, एकरी म्हणजे 300 झाडांना, 250 ते 300 झाडांना 5 लिटर 4 स्ट्रोक, 5 किलो 0-0-50 आणि 1 किलो बोरान हे तिन्ही एकत्र करून घ्या. ड्रिपमधून द्या किंवा आळवणी त्या ठिकाणी करून घ्या. वरतून फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशकची फवारणी का करणं गरजेचं आहे? ज्यावेळेस संपूर्ण मोहर येतो, आपण मोहर आला कुठंतरी ज्वारी आकाराचे फळं सेटिंग होतात, बागेतून जाताना टपटप आवाज येतो, ती गळ आपल्याला होऊ द्यायची नाही, त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे.
होमोब्रासोनाइटचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. 200 लिटर पाण्याचं प्रमाण तुम्हाला या ठिकाणी सांगतो. प्रोसेल 200 ते 250 मिली, पोटॅशियम सोनाइट ज्याच्यामध्ये पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर आहे ते पोटॅशियम सोनाइट 800 ग्रॅम, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम, रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम. त्यानंतर कीटकनाशकची आपल्याला काय फवारणी केली पाहिजे, प्रोपेक्स सुपर घ्या 200 लिटरला 150 ते 200 मिली, प्लॅटिनम हे जे काही ह्युमिक ॲमिनो असलेलं बायोस्टिम्युलंट आहे, प्लॅटिनम आपल्याला घ्यायचं 500 मिली, त्याच्यासोबत साप जे बुरशीनाशक आहे ते 500 ग्रॅम. या फवारण्यांमध्ये अंतर ठेवायचं, स्टेजेस लक्षात घ्यायचे, नीट लक्षात घ्या. मोहर इथं आता हा मोहर बघतोय आपण, हा जो मोहर बघतोय आपण हा या दर्जापर्यंत गेल्यानंतर तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. प्लॅटिनम 500 मिली, साप 500 ग्रॅम, प्रोपेक्स सुपर 250 मिली. त्याच दरम्यान पुढच्या 6-7 दिवसात जमिनीतून आपल्याला द्यायचं एकरी 5 लिटर पोस्ट्रोक, 10 किलो 0-0-50 आणि 1 किलो बोरान. त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करायची आहे प्रोसेल, पोटॅशियम सोनाइट, बोरान, रोको, जिथं ज्वारीच्या आकाराचे पुढे फळं तयार होतील, जे कुठल्याही प्रकारे गळ होणार नाही, फळांना कुठली इजा होणार नाही, कैरी आकारापर्यंत एक फवारणी देऊन खालचं ऍप्लिकेशन राहील, जे अतिशय कमी फवारण्या आणि कमी खताचे डोस देऊन त्या ठिकाणी आपल्याला आंबा शेतीमध्ये काम करायचंय. आता दुसरी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. या बाजूला आपण बघतोय, नीट लक्षात घ्या, या बाजूला जे आपण बघतोय हा जो मोहर आहे, हा जो निघतोय, हा अशा पद्धतीने निघण्यासाठी या स्टेजला आपल्याला 200 लिटर पाण्यामधून आर्या 500 मिली, 05234 1 किलो, बोरान 200 ग्रॅम अशी एक फवारणी करायची. आंबा पिकामध्ये कमीत कमी फवारण्या करून चांगलं एक्सपोर्टचं दर्जेदार उत्पादन आणि नैसर्गिकरित्या आपल्या झाडावर आंबा पिकून आपल्याला ग्राहकांपर्यंत पोहोचवायचं आहे. चार पैसे आपल्या खिशामध्ये चांगले मिळवण्यासाठी आंबा शेतीतील वेगवेगळ्या अडचणींवर आता ही सिरीज मी सुरू केलेली आहे. डॉक्टर किसानच्या माध्यमातून मी स्वतः तुम्हाला वेळोवेळी अनेक व्हिडिओ देणार आहे. पुढच्या वर्षासाठी आपण जून ते सप्टेंबर, हार्वेस्टिंग नंतर जून ते सप्टेंबर मध्ये आंब्यामध्ये कोणतं ड्रिपचं ऍप्लिकेशन गेलं पाहिजे, एक दोन फवारण्या कोणत्या गेल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी जून ते सप्टेंबर मध्ये एक दोन व्हिडिओ देणारच आहे. आता आपण आपला जो सीझन आहे, सेटिंग पिरियड, मोहर निघतोय, काही ठिकाणी अजूनही मोहर निघत नाही, त्या शेतकऱ्यांना अडचणी असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर नक्कीच द्या. तुम्हाला आलेल्या अडचणी नक्कीच, तुमचा मोहर जर निघत असेल, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष झालेले आहे, अडचणी येत आहेत, त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोहर आणून चांगलं सेटिंग करण्याचं काम डॉक्टर किसानच्या माध्यमातून 100% होईल. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमचा पूर्ण पत्ता, तुम्हाला आलेल्या अडचणी, तुमची बाग किती वर्षाची, काय पोझिशनमध्ये आहे, तुम्हाला त्या ठिकाणी आमच्या कॉलिंग टीमच्या माध्यमातून वेळापत्रक येईल, त्या ठिकाणी विचारणा होईल, त्याच्यासाठी योग्य माहिती त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, आमचा नाशिक जिल्हा असेल, बऱ्याचशा ठिकाणी आंब्याची शेती होते, केशर असेल, हापूस असेल, या सगळ्यांमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, केशर, हापूस, इतरही आंबा पिकांमध्ये देवगड हापूस असेल, आपल्याला आलेल्या मोहरपैकी फक्त आणि फक्त 24 ते 25 ते 26%, 24, 25, 26% सेटिंग होतं, ते सेटिंग 30-32% नेण्यासाठी आपल्याला ह्या प्रक्रिया नैसर्गिक सोडून आपल्याला त्या ठिकाणी करायच्या. कमीत कमी कीटकनाशकचा वापर, जास्तीत जास्त मधमाशांची संख्या आपल्या बागेत राहिली पाहिजे. शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो, आलेला मोहर किंवा तुम्ही टेक्नॉलॉजी घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटलं डॉक्टर किसानच्या माध्यमातून?
मला मागच्या वर्षी म्हणजे माझे आहे 350 झाडं आहे आता.
बर.
मागच्या वर्षी मला एक 40-50 झाडांनाच मोहर आलेला होता. म्हणजे मोहर येताना तो खूप 150 झाडांना आलेला होता, पण सेटिंग काही प्रॉपर झालं नव्हतं. घरी खाण्यापुरते आंबे मला भेटले. पण ह्या वर्षी जेव्हा सुरुवात बघतोय तुमच्या माध्यमातून, मी तुमच्याशी जोडल्यानंतर 2 महिन्यातच मी आपला हा रिझल्ट बघतोय की माझ्या आंब्यांना आज जवळपास 350 झाडांमधून 250 झाडं मला बरोबरीने मोहर देत आहे. बाकी आता निघताय नवीन नवीन अशा ह्या पद्धतीचे मोहर हे होत आहे, ग्रोथ होते.
हो हो.
म्हणजे वाटलं नव्हतं की याच्यातून मोहर निघेल, पण ते आता कसं आहे का औषधाचा जो परिणाम आहे काही झाडांमध्ये, माझे काही झाडं कमकुवत असतील, काही कसं असेल, त्यानुसार ते स्टेज पुढं सरकते त्यांची.
या वर्षी नक्कीच 250-300 झाडांमधून आपण कमीत कमी काही नाही तरी एक 20 ते 22 टन माल आपण मार्केटला नेणार आहोत. आणि अंतिम टप्प्यात देखील मी व्हिडिओ देईल, मध्यभागी पण एक तुम्हालाच घेऊन याच बागेत आपण व्हिडिओ देऊ. आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत बघितला आणि दूध का दूध पाणी का पाणी डॉक्टर किसान आजपर्यंत करत आलं. जसं त्यांनी सांगितलं की गेल्या 3 वर्षात मोहर निघत नव्हता, ठीक आहे, पहिले 2 वर्ष झाड डेव्हलपला लागतं, तिसऱ्या चौथ्या वर्षी त्यांना मोहर मिळाला नाही, गेल्या वर्षी मिळाला, घरी खायपुरते आंबे मिळाले. या वर्षी मार्केटला या 350 झाडांमधून कमीत कमी 20 ते 22 टन माल आपल्याला त्या ठिकाणी विक्रीसाठी आणायचा आहे. नाही 20-22 टन तरी 15 टन माल आपण त्या ठिकाणी नक्कीच विक्रीचा प्रयत्न आपला असेल. कारण ही जी स्टेज आपल्याला दिसते या सगळ्या गोष्टी दिसते आहे. 2 महिन्यामध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर 50% त्यांना स्वतःला वाटतंय की खूप चांगलं आहे, मी स्वतः सांगून उपयोग नाही. म्हणून ज्यावेळेस सेटिंग होईल, कैरी आकार आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस 2 व्हिडिओ या शेतकऱ्यासोबत सगळ्या शेतकऱ्यांना बघायला मिळतील. त्यांचा मोबाईल नंबर आहे, त्यांचं लोकेशन आहे, आजूबाजूचे शेतकरी येऊन बघू शकतात की खरोखर तरी अजून त्यांची एक फवारणी बाकी, दिलेली फवारणी काही कारणास्तव त्यांनी केली नाही. की फवारणी केल्यावर अजून चांगला असा सगळा भरगच्च मोहर या ठिकाणी दिसायला नक्कीच लागेल. आणि सेटिंगच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आंबा असो, काकडी असो, वेलवर्गीय पिकं असो, सेटिंग डॉक्टर किसानच्या माध्यमातून कशा पद्धतीने केलं जातं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.